नमस्कार मित्रांनो, मी दिलीप केने आणि आपण बघत आहात DK Star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सन 2021 ते 22 या कालावधीतील महिनानिहाय कामकाजाचे दिवस. तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की 1 एप्रिल 2020 ते 31 मार्च 2024 या कालावधीचे आपले MDMचे Audit आहे आणि या कालावधीमध्ये काही काळ हा कोरोनाचा कार्यकाळ होता. अशा वेळी नक्की दिवस किती पकडायचे हा प्रश्न होता. यासाठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. तर आपण आता बघूया, एप्रिल 2021ला एकूण दिवस 9, जून 2021 आणि जुलै 2021 असे 2 महिने मिळून 40 दिवस, ऑगस्ट 2021, September 2021, October 2021, November 2021, December 2021, जानेवारी 2022 आणि फेब्रुवारी 2022 या कालावधीचे एकूण 154 दिवस. एकंदरीत आपण जर विचार केला तर मार्च 2022चे कामाचे दिवस 25 आहेत. सरासरी आपण सुरुवातीपासून जर विचार केला तर एप्रिल 2021 पासून ते मार्च 2022 या कालावधीचे एकूण 228 दिवस येतात. मार्च 2022चे कामाचे दिवस हे 25 दिवस येतात आणि हा जर दिवसाचा ताळमेळ आपण जर योग्य रीतीने जर केला तर याचा नक्कीच आपल्याला फायदा होईल. कारण MDMच्या Audit च्या संबंधानं आपल्याला एकूण कामकाजाचे दिवस विचारलेले आहे आणि कामकाजाचे दिवस विचारले असल्यामुळे एप्रिल 2021 पासून ते मार्च 2022 पर्यंत हे 228 दिवस येतात. जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.